दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर एकदम फ्रेश वाटले, कारण रात्री झोपही खूप छान झाली होती. एवढं थंडगार वातावरण होतं तिथे की कधी झोप लागली ते कळलंही नाही. आणि सकाळी उठल्यावर आम्ही टेंट खाली करून दिलं आणि रूम घेतला, कारण आम्हाला फ्रेश व्हायचं होतं सगळ्यांना. आणि बॅगाही रूममध्ये पॅक करून आम्हाला सगळे पॉईंट फिरायचे होते. तर पाऊस चालू होता आणि भरपूर माकडे होते रूमच्या समोर, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असतील. आणि एकदम मोठे मोठे माकडं आहेत. माकडांचं माहेरघर माथेरान. आता आम्ही सगळे रेडी होऊन आलोय आणि आता आम्हाला एक एक पॉईंट पाहिजेत, पण मुले काय आमचे स्विमिंग पूलमधून निघायला नाव घेत नाहीयेत, त्यांचं अजून स्विमिंग चालूच आहे. आणि खूप छान आता फ्रेश झालोय आम्ही. तर आपण वेगळे पॉईंट पाहूया. हाय, सगळ्यांचा एन्जॉय चालू आहे आपापल्या पद्धतीने. डन. मध्ये मध्ये जोराचा पाऊस येत होता. आम्ही पाऊस थांबण्याची वाट पाहत होतो, कारण आम्हाला सनसेट पॉईंट आणि इको पॉईंट पाहायला जायचं होतं. त्यामुळे आता पाऊस थांबल्याशिवाय आम्हाला निघता येत नव्हतं. फायनली पाऊस थांबला आणि आम्ही आता निघालोय पॉईंट पाहायला. हाय सिद्धी, कसं वाटलं बड्डेचं सरप्राईज लेकीचं?
एक नंबर.
वाव, काय काय ते झाडावरून.
तू बघ तिकडे पण लय छान. म्हणा आज माझ्या नवऱ्याचा बर्थडे, सो आम्ही इथे एन्जॉय करू राहिलोय.
तर अशा पद्धतीने आम्ही खूप छान एन्जॉय करतोय सगळे आणि माझ्या लेकीने खूप सुंदर सरप्राईज दिले आम्हाला आणि आजचाच बर्थडे असा स्पेशल झालाय, तर नवराही खूप खुश आहे. मस्त पाण्याचे झरे वाहत आहेत, पाहू शकता तुम्ही. पाऊस चालू आहे आणि इतकं भारी लोकेशन आहे इथे, अगदी मन एकदम खुश झाले. अशोक हॉटेल आहे हे, नक्की इथे भेट द्या तुम्ही. तर आम्हाला दोन किलोमीटर जवळजवळ चालायचे होते, कारण पॉईंट लांब होता खूप.
हाय गाईस,
है ना? अरे अरे यार,
गाईस, याच जागावरती मी काल पडलेली.
बियर आणली असती तेवढी घेऊन.
तुम्हाला
त्यांना सांगा ना गेम काय तो.
जागेचे ओनर आहेत, त्यांचा इथं पुतळा लागला होता. तर ॲक्च्युली हे गुजराती आहेत.
यांनी का ना मग असं धरायला सांगितलं. और हम यहाँ से जा रहे.
खूप छान छान फुलेही होती मध्ये मध्ये. तर आता आम्हाला खूप चालायचं आहे.
छत्री घेऊन आलो. कोंबडा कोंबडा पोलीस विभाग.
करवंद. आपण ना इको पॉईंट पाहायला चाललोय आणि खूप चालत आलोय रूमपासून. जवळजवळ दोन किलोमीटर आम्ही आता चालत चालत आलोय, अजून पॉईंटवर आलेलो नाही आहे. तर हा पॉईंट पाहण्यासाठी एवढ्या लांब आलोय आपण.
इकडे इथून अजून पुढे दीड किलोमीटरवर इको पॉईंट आहे आणि एक सनसेट पॉईंट आहे. तर मुलगी गेली आहे तो पॉईंट शूट करायला. तर आम्ही इकडं खाली चाललोय.
मीन्स मीन्स काही रितू दीदी आणि जी आमच्याबरोबर अजून एक दीदी होती चिव दीदी आणि माझे पप्पा गेले आहे सनसेटच्या इकडे.
चिऊ दीदी.
आता आम्ही जाणार आहोत इको पॉईंटच्या इकडे. मीन्स आम्ही तिघं, सोहम पण आहे गाईड आमच्याबरोबर. सो आता आम्ही चाललोय इको पॉईंटवरती, म्हणजे आम्ही सगळ्यांना डिवाईड केलंय.
आणि त्यात वातावरण पण पावसाचं आहे, त्याच्यामुळे सनसेट पाहायला मिळतो की नाही ती शंका आहे. त्याच्यामुळे आम्ही असं वेगवेगळ्या पॉईंटवर निघालो आहे आता, कारण खूप चालावं लागतं आहे आणि हे थकतील म्हणून आम्ही असा निर्णय घेतला आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही, सनसेट पॉईंट दीड किलोमीटरवर आहे. सो आता पाहूया आपण. तर रोड पण असा एकदम उतरता आहे आता इकडे, त्याच्यामुळं फार जपून चालावं लागतंय.
आणि एकतर इकडे असे पाऊस झालाय, पाऊस झाला म्हणून इकडचे पाण्या पण नाही स्लिपी स्लिपी झालेत.
पाऊस पण चालू आहे, सगळा रोड भिजलेला आहे.
सो तुम्ही बघू शकता कसं झालंय.
आम्ही ह्या पॉईंटवर आलोय, पाहू शकता इथं आधी मुलं आहेत आणि फार सुंदर इथून लोकेशन दिसतंय.
ऐसा मेरा मुंह नहीं दिखा तो क्या मतलब का? पीछे मुड़ के खड़े रहे।
कसं दिसतंय सोमू तिकडं खालचं? छान आहे ना एकदम. तर आमचा सोमू फारच खुश आहे. तर खूप सुंदर होतं इथे सनसेट, हलकासा दिसला कारण वातावरण खूप ढगाळ आहे त्याच्यामुळे. आणि आम्ही मस्त एन्जॉय केलंय. सिद्धी, कसला वाटला तुला हा पॉईंट?
चांगला वाटला,
सोमू, तू कसं एन्जॉय केलास?
खूप छान.
सो गाईड, आता आम्ही दुसऱ्या पॉईंटवर चाललोय. Bye bye.
हे असं नको ठेवा तुझं.
खूप वळणावळणाचे आणि खूप वेगवेगळे असे रोड आहे, इथं खूप कन्फ्यूज होऊ शकतं. तर आपण जो आलेला रोड आहे तो आपल्याला लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. या झाड पडलेलं आहे आणि याला किती सुंदर असा हिरवागार रंग चढलाय आणि किती सुरेख वाटतंय बघायला, तुम्ही पाहू शकता.
पायऱ्या काय वरती पण काहीतरी आहे. ओय जायचं का?
सो काय
जय हनुमान ज्ञान.
किती माकड आहे पुढं, किती घाबरलो मी.
हे जंगलच आहे. इथे माकडे, पक्षी आणि असे सापाचे वारुळ होते खूप. त्याच्यामुळं आम्ही असं सावधगिरीनेच पुढं पुढं जात होतो.
पुढं माझ्या चपलाची छाप. हा येत आहे. चप्पल.
वगैरे पडलेत आणि एकदम असे खळगे झालेत, पाहू शकता तुम्ही. पाहून एकदम भीती पण वाटते इकडे. आणि खरं तर आमचे मुलं खूप थकलेत चालून चालून, म्हणून आता आम्ही रिटर्न निघालोय.
आणि काय नाश्ता आम्ही कधी केला ना, अशी जोराची भूक लागली आहे. एकतर आम्ही स्विमिंग करत होतो किती वेळापासून, म्हणून अशी जोराची भूक लागली आणि काय सांगू गाईस.
सो आता आम्ही निघालो आहे हॉटेलमध्ये रिटर्न, कारण पहिलं मुलांना थोडंसं खाऊ घालूया.
आता कुठे जायचं? इथं का सरळ?
पाय दुखतायत.
आमच्या दोघी मुली आणि मिस्टर इको पॉईंट पाहायला गेलेत, ते काही अजून रिटर्न आलेले नाही, पण आम्ही आता रिटर्न निघालोय.
खूप सुंदर आता ऊन पडले.
साईडला हो गाईस.
हाय.
माहिती काय करतो आता लई फॉलोअर्स होतील आपल्याला.
पुढेवाला त्यांना सांगत होता की आता तुम्ही खूप व्हायरल होता म्हणून, तर आम्हाला खूप हसायला आले.
चढते थोडी थोडी.
कन्फ्यूज आहे, हे झाड इथं असं आडवं पडले, येताना आम्हाला हे दिसलं नव्हतं आणि आता आम्हाला रस्ता समजत नाही. आम्ही असंच अंदाजे चाललोय, कारण खूप लांब आलोय आम्ही हॉटेलपासून.
फोन करायचा
आणि मुलांनी जसं लक्षात ठेवले त्याप्रमाणे आम्ही थोडंसं प्रयत्न करून चाललोय. तर माहीत नाही अजून आम्हाला किती वेळ लागणार आहे जायला.
मला.
आणि काय पाय खरंच खूप दुखतायत. तुम्हाला असं वाटत असेल की पाय नाही दुखत आहे, आणि वरतून हे रस्ते असेच ना की काय बोलू तुम्हाला.
कशी काम झाले. आता आम्ही फायनली पोचलोय. म्हणजे जे आम्ही गार्डनला थांबलेलो ना अं, तिकडे, म्हणजे की मम्मीने तुम्हाला तो फोटो दाखवला असेल, एक पुतळा व्हाईट कलरचा होता तो, त्या तो गार्ड म्हणजे गार्डनमध्ये होता तो. तिकडे आता आम्ही पोचलो ऑलमोस्ट, बघू शकता तुम्ही.
आणि खूप थकलेत आता हे, पण आता पाचच मिनिटावर आम्ही हॉटेलच्या आहोत.
दाखव.
तर खूप बरं वाटलं हे सगळं पाहून.
आणि मग आणि त्याच्यानंतर आम्ही मस्तपैकी जेवून घेणार आहे आणि वापस स्विमिंग करणार आहे. सो आता आम्ही हॉटेलवरती पोचलो, भेटतो वापस. आता आई पडलं, झाड पडलं बघ आई हे.
नाही, असंच होतं ते.
नाही आई, नाही.
मी या झाडाखालून आलेली, वाकून यायला लागलं. फायनली या पुतळ्याच्या जवळ आलोय आम्ही आणि खूप छान वाटलंय की आम्ही पोहोचलोय, कारण खरंच खूप थकलो होतो. आता मस्त जेवणावर ताव मारू, थोडासा आराम करू आणि मग त्याच्यानंतरचं बाकीचं शूट तुम्हाला दाखवू.
आणि जाई थोडीशी हवा तरी लागली आम्हाला, कारण तिकडे एवढं जंगलात झाडं असून आम्हाला काहीच हवा नव्हती लागत.
सिद्धी खूप वैतागली, खूप चिडचिड होऊ राहिली आता तिची.
आणि तिकडे तिकडे लागलं तिकडे तुझं.
फायनली अशोक हॉटेलमध्ये आता आम्ही पोहोचलोय आणि सिद्धी खरंच खूप थकली आहे.
आणि काही माझं एक हे आहे की मला तर असा खायला तर लोक भेटलं ना, माझी लई चिडचिड होते. मी घरी पण तसंच करते, विचार वाटलं.
मी रात्री आलो तर तुम्हाला हे मला शूट नाही करता आलं. इथे खूप सुंदर लाइटिंग होती रात्री आणि खूप छान व्ह्यू आहे या हॉटेलचा. मेन गोष्ट म्हणजे या हॉटेलचं जेवण फार सुंदर आहे, कारण आपण कुठं पण पाहायला गेलो तर आपल्याला फूड व्यवस्थित भेटत नाही.
चालली.
इकडचे जेवण तर अप्रतिम आहे, पण स्वच्छताही खूप महत्त्वाची आहे. तर खूप क्लीननेस होता इथे, त्यामुळे खूपच छान वाटत होतं सगळं. आणि जेवणाचे मेनू पाहूया आपण आज काय काय आहेत ते. खूप रात्री खूप छान होतं. आत्ता पाहूया आपण काय काय आहे. सॅलड, पापड, लोणचं, पनीर भाजी, मुगाची भाजी, त्यानंतर रोटी, पुरणपोळी आणि दहीवडे, तसंच डाळ राईस. आणि खूप सुंदर आहे, खूप एकदम सॉफ्ट आहे, टेस्टी आहे. दहीवडेही फार सुंदर आहेत. खरंच मी इथल्या जेवणाची एकदम फॅन झाली आहे. खरंच मी पुन्हा पुन्हा सांगते, या हॉटेलचं जेवण एवढं छान होतं की कोणतीच कमी त्याच्यामध्ये जाणवली नाही. अगदी मन भरून खावं असं जेवण होतं ह्या इथे. काय खावं आणि काय नाही असं होत होतं. आणि खूप वातावरण तर सुंदरच होतं, त्याबरोबर स्वच्छताही फार महत्त्वाची होती, तीही खूप होती. आणि आम्ही खूप असं मस्त एन्जॉय केलं आहे.
Wow. हे बघ, पिल्ल पिल्ल तुझ्या हातात टाईट. ए, पकड पकडी. चल पोहायला सुरू कर. ए, आई. जय हनुमान ज्ञान गुण सागर जय कबीर. स्लाइड कशी होते? आई, तुझ्या डोक्यावरती ते. ते बघ ना.
सिद्धीचं स्विमिंग काय संपत नव्हतं, सकाळपासून पण पाण्यात होती. त्यानंतर बळच तिला बाहेर घेतली आणि फिरून आलो. आत्ताही तिचं तेच चालू होतं. कितीही फिरलं तरी मन भरत नव्हतं आणि इथून निघायची तर बिलकुल इच्छा नव्हती. एवढं सुंदर वातावरण होतं. आम्ही बराच वेळ येऊन झालो होतं, आमचं जेवणही झालं होतं, तरी अजून मुली आणि मिस्टर आले नव्हते. तर मुलांचं परत पोहणंही सुरू झालं होतं. मी थोड्या वेळ झोक्याचा आनंद घेतला आणि आम्ही त्यांची वाट पाहत होतो, कारण आमचा झाला होता पचका. पचका असा झाला होता की रूमची चावी मिस्टरांच्या खिशात राहिली होती, त्यामुळे आम्ही आरामही करायला जाऊ शकत नव्हतो. त्यामुळे आम्ही बाहेरच एन्जॉय करत होतो. आणि मेन सो सोमूचे कपडेही आतमध्ये गुंतले होते, त्यामुळे त्याला बिचाऱ्याला जीन्सवर पोहावं लागलं. आता आम्ही आवरावर करून घरी निघालो आहे आणि जाता वेळेस आम्हाला केक कटिंग करायचं होतं, पण झाला असा प्रॉब्लेम की माकड आम्हाला बाहेर केकच कापून देत नव्हतं. त्याला तो केक खायचा होता, तर आमची खूप फजिती झाली.
ए, तो आला.
Happy birthday to you, happy birthday to
Papa, काका, happy birthday to you. काका ना. God bless you. May God bless you.
मावशी भरव ना.
त्याला कामात होतं.
बाबा रे, तो कोई लेणं देणं कोणी.
शेवटी माकड्याच्या भीतीने आम्ही बाहेर केक न कटिंग करता अं, तिथल्या ऑफिसमध्येच केक कटिंग केलं आणि आता आमचा प्रवास झाला परतीचा चालू. उरलेला केकही त्या माकडांना दिला, त्यांनाही थोडं शांत केलं आणि आता आम्ही घरी निघालो आहे. सो गाईड्स, आता आम्ही निघालो आहे घरी. आता दुपारचे जवळजवळ चार वाजलेत. आता आम्हाला घरी पोचायला किती वाजेल माहीत नाही. आणि खूप छान अशी आमची ही पिकनिक झाली, बड्डेचं सेलिब्रेशन झाले आणि मुलीनी मस्त पप्पाला सरप्राईज मोबाईल गिफ्ट दिला आहे. अशा पद्धतीने आमच्या लेकीने आम्हाला खरंच खूप सुंदर सरप्राईज दिलं आणि खूप दिवसानंतर आम्ही असा टाईम स्पेंड केला आहे आणि खूप छान वाटलं आहे आम्हाला. तर आता आम्ही निघालो आहे घरी. तर अं, आता जवळजवळ साडेचार वाजलेत. घरी पोचायला किती वेळ होणार आहे माहीत नाही. तर तुम्हाला कसं वाटलं आहे सांगा. सॉरी, खूपच खुश होती आणि एकदम खुश होऊन निघाले होते, कारण अं, त्यांच्या अपेक्षेपेक्षाही सुंदर त्यांचा बड्डे झाला होता. अं, घोड्यावर बसायचे होते, पण आम्हाला अं, ट्रेनचं तिकीट मिळते का आम्ही पाहणार होतो. अं, जर ट्रेनचे तिकीट मिळाले तर आमचा पुढचा प्रवास अं, खाली जाण्याचा फक्त दहा मिनटाचा होता, पण तिकीट मिळणे मुश्किल होते. अं, ट्रेन ही दिवसातून दोनदाच खाली जाते, तर आज ती एकदाच जाणार होती, कारण खूप पाऊस होता आणि फक्त पंचवीस तिकीट इथे मिळतात, त्यामुळे लाईनही खूप होती. तरीही आम्ही अं, जाऊन लाईनीला उभं राहणार होतो. तर अं, मुलांनी थोडं ट्रेनसोबतही अं, फोटो काढले आणि आपण पाहूयात आम्हाला खरंच तिकीट मिळतं आहे की नाही. आम्ही अं, सगळ्यांनी फोटो काढले. त्यानंतर अं, मी लाईनला उभी राहायला गेले. मिस्टर एका साईडने लाईनला उभे होते आणि एका साईडला मी उभी होते. अं, तर अं, एक फर्स्ट क्लासची लाईन होती आणि एक सेकंड क्लासची. अं, जे तिकीट मिळेल ते आम्हाला घ्यायचं होतं, पण खरं तर आम्हाला तिकीट भेटलंच नाही. आणि मग आमची अं, चालू झाला पुढचा प्रवास.
ट्रेनचं तिकीट तर भेटलंच नाही, तिथे आमचा अर्धा तास वेस्ट गेला. आणि जसं आम्ही निघालो तसं खूप जोराचा पाऊस आला. तर थोडा वेळ पाऊस शांत होऊ दिला. जरा पाऊस थांबल्यानंतर आम्ही सगळ्यांसाठी रेनकोट घेतले आणि मग पायी जाण्याचा निर्णय घेतला आणि आमचा प्रवास सुरू झाला. तर अशा प्रकारे शेवटी सोमू आणि सिद्धीची इच्छा पूर्ण झाली आणि त्यांना असं घोड्यावर बसवले आणि आमची अशी घोड्याची सवारी चालू आहे. आम्ही पायी पायी आणि पोरांना घोड्यावर बसवले. फायनली त्यांची इच्छा पूर्ण केली. कसं वाटतं इकडे बघ. शेवटी खाली पोचेपर्यंत आम्हाला जवळजवळ साडेसहा पावणे सात वाजले. गाडी वगैरे पार्किंग काढण्यात बराच वेळ गेला. तर मग आम्ही सात वाजता आमचा तिथून प्रवास परतीचा चालू झाला. आणि येतानाही खूप सुंदर असे वातावरण आणि खूप छान धबधबे होते.
झाला चालू.
एवढं भारी वाटत होतं हा निसर्ग पाहून, डोळे दिपून जात होते एकदम. आणि रोडने आम्हाला एवढे ट्रॅफिक लागले की आमचे जवळजवळ तीन चार तास प्रवासात गेले. आम्हाला घरी यायला साडेदहा वाजले होते आणि खूप टाईम झाला होता. आता परत आम्हाला सगळ्यांना भूक लागली होती, त्यामुळे येतानाच पार्सल घेतले आणि शेवटी फायनली आम्ही घरी आलो. तर अशा पद्धतीने झाली आमची सरप्राईज ट्रिप. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.